अहमदनगरजिल्हा नियोजन समिती आणि Ahmednagar महानगरपालिकेच्या वतीने बोल्हेगाव गांधीनगर आणि गणेश चौक ते केशव कॉर्नर पर्यंत सुरू असलेल्या कामाची मनपाचे शहर अभियंता मनोज पारखे यांनी पाहणी केली. यावेळी इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, इंजिनियर आदित्य बल्लाळ, बापू साठे आदी उपस्थित होते. नगर शहरात पहिल्यांदाच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून रस्ता तयार करण्यात येत आहे. त्यामुळे हा रस्ता जर कोणी खोदला नाही तर अनेक वर्ष टिकेल असे यावेळी बोलताना मनोज पारखे यांनी स्पष्ट केले. तसेच रस्त्याची नियोजनबद्ध कामे सुरू असून जमिनी अंतर्गत कामे आधी मार्गी लावली जात असून त्यानंतरच रस्त्याची कामे हाती घेतली जात आहेत. तसेच गांधीनगर बोल्हेगाव आणि गणेश चौक हा डांबरीकरणाचा रस्ता मॉडेल रस्ता म्हणून ओळखला जाईल असे यावेळी पुढे बोलताना पारखे यांनी नमूद केले. सदर रस्त्याच्या बाजूने भविष्यात गटर करण्याचे नियोजित आहे. हे काम म्हाडा तालुक्यातील टेंभुर्णी येथील देशमुख अँड कंपनीच्या ठेकेदारामार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळे रोड क्रॉसिंगसाठी नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहनही यावेळी पुढे बोलताना पारखे यांनी केले.
अहमदनगर महानगरपालिके पालिकेमार्फत जिल्हा नियोजनचा निधी आपल्याला उपलब्ध झाल्यामुळे आपण महानगरपालिकेत गांधीनगरचा एक रोड आणि एक गणेश चौक ते काथोरे वस्ती असे दोन रस्ते यांचे काम आपण हाती घेतलेले आहेत. सदरचे कामं आपण वेगळ्या पद्धतीने करत आहोत. याच्यामध्ये आपण सॉईल स्टॅबिलायझेशन ही पद्धत वापरलेली आहे. या सॉईल स्टॅबिलायझेशन पद्धतीमध्ये आपण त्याच्यामध्ये सॉईल स्टॅबिलायझर वापरला जातो, food पॅट कॉम्पॅक्टर वापरला जातो, ग्रेडर वापरला जातो, सिमेंट स्प्रेडर वापरलं जातं. याच्यामध्ये आपण आधी रोड क्लीन करून घेतो. रोड क्लीन केल्यानंतर त्याच्यावर मुरू मुरुम बेडिंग केलं जातं. मुरुम बेडिंग केल्यानंतर जी एस बी केला जातो व त्याला सॉईल क सॉईल स्टॅबिलायझेशर वापरून सॉईल स्टॅबिलायझेशनची प्रोसेस करून नंतर त्याला कॉम्पॅक्ट केलं जातं. कॉम्पॅक्ट केल्यानंतर आपल्याला एक हार्ड सरफेस मिळतो आणि त्याच्यावरती मग आपण डांबरीकरण करतो. सदरचं काम महानगरपालिकेमार्फत केले जाते. मा मान्य आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे दोन रस्ते आता सध्या करतो आहे. <coughs> सदरचं काम नगर शहरामध्ये पहिल्यांदाच होतं आहे या पद्धतीनं. जर रस्ता नागरिकांकडून किंवा कोणत्या कारणासाठी खांदला नाही गेला तर सदरचा रस्ता कमीत कमी दहा वर्षे तरी हा आपल्याला पाहायला मिळेल, टिकेल तो. येस.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.